नेहमीप्रमाणे वरची कामं आवरून सगळं घरातलं आवरून मी खालच्या रूममध्ये आलेली होती, देवपूजेच्या रूममध्ये आलेली होती. आणि देवपूजेच्या रूममध्ये आल्यानंतर मला मशीनवरती बसायचं होतं, पण आल्या आल्यात मला पसारा भरपूर दिसायला लागला. सुरुवात कुठून करावी ते कळत नव्हतं. मशीन तर सुरुवात करायची होती, ब्लाऊज तरी आज करायचा होता कंप्लीट, पण आधी मी विचार केला आता आधी रूमच साफ करून घ्यावी. तर छोटे छोटे छोट्या वस्तू ज्या इकडं तिकडं अस्ताव्यस्त पडलेल्या होत्या त्या मी स्वच्छ व्यवस्थित लावत होती. अशा पद्धतीनं आम्हाला थोड्या ओढण्या, स्टोल, असं बेडशीटचे तुकडे हे गिरायकाचे कपडे बांधायसाठी ठेवावे लागतात. हे सगळं आमचं पावसात भिजून खराब झालेलं होतं, ते सगळं मी वाळवलं आणि वाळवल्यानंतर ते सगळ्यांच्या घड्या मारून जिथल्या तिथं मला ठेवायच्या होत्या. तर हे जर व्यवस्थित ठेवलं नाही तर दुसऱ्या दिवशी कपडे बांधायला खूप प्रॉब्लेम होतो. आणि जर कोणी माझे व्हिडिओज धोबी बघत असाल तर त्यांना हे कळेलच की हे कपडे इतके कशासाठी लागतात. दुसऱ्याचे गिरायकांचे कपडे आपल्याला आणावे लागतात, तर ती गठडी मारायसाठी हे कपडे आम्हाला लागतात सगळ्यांची. तर स्टोल, ओढण्या, बेडशीटचे छोटे छोटे तुकडे हे असं सगळं आम्हाला एकत्र ठेवावं लागतं की ज्याच्यासाठी त्याच्यात कपडे बांधावे. इकडं तिकडं बघत होते तर घरच्या कपड्यांचाच ढीग भरपूर साचलेला होता आणि मुलींचे माझे कपडे वगैरे मुलाचे कपडे भरपूर साठलेले होते आणि ते काय आमच्या शिंदेंनी इस्त्रीला नेले नव्हते. छोटी छोटी गठडी मारून ठेवलेली होती तर त्यांनी ती नेली नव्हती. आज सगळी एकत्र करून मी ते सगळी गठडी आज मी त्यांना देणार आहे इस्त्रीसाठी. तर त्यासाठी मी आज हे मोठं गठळ तयार करते आणि हे गठळ मारून आता मी बरोबर जिथल्या तिथं ठेवून टाकणार आहे, जेणेकरून ते इस्त्री करून त्यांनी आणतील तेव्हा आम्हाला वापरायला कपडे होतील. तर अशा पद्धतीनं हे सगळे कपडे जिकडचे तिकडे ठेवावे लागतात. खालची रूम आता इतकी रेनोवेट नव्हती, मागच्या वर्षी गणपतीच्या वेळेला मी ती कलर करून घेतली आणि त्यामुळेच ती आता इतकी जरा छान दिसते. नाहीतर मागचे जुने व्हिडिओ माझे बघाल तर ते छत काळं, भिंती काळ्या, पूर्ण रूम घाण होती. तर अशा पद्धतीनं आम्ही थोडीशी रूम रिनोवेट केलेली, कारण इथं देवघर आहे माझं आणि देवधर्म इथंच असतात. इथं माझं मशीन असतं, इथं एक दिवाण असतो आणि छोटेसे देवाच्या वस्तू असतात, देवघर म्हणूनच इथं आम्ही ठेवलेलं आहे. तर हे सगळं असं वापरतो. तर आमच्याकडं अशा साड्या वगैरे ह्याचे पण छोटे छोटे तुकडे करून असे ठेवावे लागतात. आमच्या साड्या टपवाल्यांना कधी दिल्या जात नाहीत, तर त्या अशा दुकानात कपडे बांधायसाठी आमचे पुरुष लोक वापरतात. जर कुणी धोबी लोक जर व्हिडिओ बघत असतील तर त्यांना ह्या गोष्टी सहज समजून जातील की बाबा आमच्या साड्या कुठं जातात. तर अशा पद्धतीने ह्या साड्या पण ठेवाव्या लागतात, त्याच्या पण मी घडी मारते आणि ते पण जागच्या जागी ठेवून टाकते आहे. आणि हे थोडंसं काम झाल्यानंतर सगळ्या वस्तू जिथल्या तिथं ठेवल्यानंतर थोडीशी रूम आता व्यवस्थित वाटते, ती जरा बघायला बरोबर वाटते. तर झालं आहे, आता मला इकडं तिकडं थोडंसं स्वच्छता करायची आहे. सगळा पसारा खाली असल्यामुळं सगळं धूळ घरात साचते आणि ती आमचा जास्त वापर इथं नसतो, त्यामुळं दिवसातून एकदा दोनदा ही लोटावं लागतं, स्वच्छ करावं लागतं, पण जास्त काही कचरा पडत नाही. पण ज्यावेळेला आम्ही या रूममध्ये येतो, वावरतो, देवपूजेच्या आधी आपल्याला रूम साफ करावीच लागते आणि थोडीसं साफसफाई करून घेऊन आता इथं मला आता बाकीच्या कामाला सुरुवात करायची. तर चला आता मी मशीनवरती बसायला निघालेली आहे. आता मशीन मी चालू करणार आहे आणि कसं असतं, मग वरती मुलं शाळेला जाईपर्यंत त्यांचं सगळं आवरायचं, त्यांना डबा वर करून द्यायचा आणि सगळं ज्यांचं जिथल्या तिथं केल्यानंतर मग मला मशीनवर खाली यावं लागतं. त्यामुळे 10:30 11 हे सहज वाजतात. तुम्ही इतर वेळेला माझे व्हिडिओज किंवा लाईव्ह बघितले असतील तर त्या नेहमी माझ्या काम करताना, शिलाई करतानाच असतात. जास्तीत जास्त वेळेला मी मशीनवरतीच असते, कारण कंटिन्यू मला मोकळं बसून कधी व्हिडिओ करायला आणि लाईव्ह बनवायला टाईम नाही भेटत. त्यामुळे मी नेहमी काम करत करतच बनवते. आणि आज जो ब्लाऊज शिवायला घ्यायचा आहे त्याची गुंडी मी दोऱ्याची आणली आणि त्या पद्धतीनंच आपल्याला ती गुंडी भरावी लागते. तर आज एक ब्लाऊज मला कंप्लीट करायचा आहे, तो मी तुम्हाला पूर्ण दाखवायचं होतं मला, पण ते नाही मला जमलेलं. तर थोडा थोडा मी करताना तुम्हाला दाखवेन तो ब्लाऊज. वेगळं काही नाही आहे, सिम्पल ब्लाऊज आहे, पण ते एक तासभर मला आराम लागतो. तर ह्याच कलरचा ब्लाऊज आहे. तर ही गुंडी मला आता भरून घ्यायची आहे. तर मशीनवरती बसताना, मशीनवर काम करताना आपण जर सुपिरियर आणि व्यवस्थित काम केलं तरच आपल्याकडे गिराईक येत असतं. आणि अशा पद्धतीनं चांगलं काम केलं तर चांगलं कस्टमर आपल्याला असतं ब्लाऊजसाठी. तर आता अजून थोडासा सीझन स्लॅक आहे, तर इथून पुढं आता भरपूर सीझन चालू होईल. आता सणवार चालू होतात, तर आता माझा ब्लाऊजचा सीझन चालू होणार आहे. त्यामुळं मी पेंडिंगची कामं आहे ती सगळी उरकून घेणार आहे आणि मग त्याच्यानंतर मग बाकीची कामं आपल्याला करायला आपण मोकळे. तर ब्लाऊजचं काम जे असतं ते असं जास्त पेंडिंग ठेवून चालत नाही, ते ज्या त्या वेळेला कंप्लीट करून दिलं तर ते होतं. मशीनची सुरुवात करताना मी त्याच्या पाया पडते नेहमी आणि हे प्रत्येक महिलेनं करावं किंवा सांगायची गरजच लागत नाही. ज्याला ती आपली लक्ष्मी असती, ज्याच्यावरती आपलं पेमेंट येतं, आपलं म्हणजे लक्ष्मी मिळते आपल्याला, तर त्याचं आपण नेहमी हे ठेवायला पाहिजे, आदर करायला पाहिजे अशा गोष्टींचा. आणि ह्या कलरचं मी ब्लाऊज शिवायला घेणार आहे आणि आता माझ्या ब्लाऊज सुरुवात झालेली आहे. आणि अशा पद्धतीनं चष्मा घेतल्याशिवाय तर काय मला शिवता येत नाही, कारण हा चष्मा आता लागलेला आहे तो माझा काही जाण्यासारखा नाही आहे. इथून चष्म्याचा नंबर वाढतच जाणार आहे आणि तो नेहमी साफ करावा लागतो, कारण ते डोळ्यांना अगदी चिकटून बसतो, मग ते डोळ्यांवरती वाफ येते त्याची, त्यामुळे थोड्या थोड्या वेळानं तो साफ करावा लागतो. आणि चष्मा घातल्याशिवाय मला मशीन काम करता येत नाही व्यवस्थित. आणि झाले आता अशा पद्धतीनं इथून मी आता ब्लाऊजला सुरुवात करणार आहे. तर मी कॅमेरा सेट करते आणि मशीनवरती ब्लाऊजची तयारी सुरू आहे. अशा पद्धतीचा हा छान प्रकारचा ब्लाऊज आहे आणि झालं आहे. आता इथून पुढं मला थोडासा वेळ द्यावा लागेल, तास दीड तास तरी ब्लाऊजला लागणार आहे. तर ब्लाऊज झाल्यानंतरचा शॉर्ट मला टाकता येतो की नाही माहिती नाही, पण मी आता शिवतानाच तुम्हाला थोडंसं दाखवेन की कुठल्या प्रकारचा ब्लाऊज आहे आणि कशा प्रकारे शिवणार आहे. तर हा झाला आहे माझा आता ब्लाऊजला सुरुवात. Okay, bye.